हॅलो फ्रेंड्स, तर स्वागत आहे माझ्या चॅनल क्रेझी श्रीषामध्ये. तर आजचा ब्लॉग खूप जास्त उशीर झालाय चा चालू करायला. तर संध्याकाळचे वाजलेत आता सात वाजून गेलेत आता सात, आणि मी ब्लॉग आत्ता चालू करते. आज खूप कंटाळा आला होता, नुसतं झोपा काढल्या ते, आणि आत्ता आवरून वगैरे थोडंसं रील्स वगैरे बनवलं. हे बघा श्रीषा, श्रीषाला शेंडी घातले मी. कशी दिसते श्रीषा सांगा नक्की कमेंटमध्ये. हे बघा कशी क्यूट क्यूट दिसतीये, गंध पसरून घेतला तिने. आणि इथं अनन्याला पण, अनन्या रागवली, तिला पाहिजे स्नॅपचॅट. स्नॅपचॅटमध्ये नुसतं ते घाणेरडं घाणेरडं क कुत्र्यांचं मांजरांचं तोंडांचं काय म्हणतात फोटो काढत बसती, आणि दिवसभर मोबाईल घेतला का ते स्नॅपचॅट चालू असतं. स्नॅपचॅट स्नॅपचॅट मला बिलकुल पटत नाही. मागं एकदा तर मी ते ॲपच डिलीट केलं होतं, पण परत चालू केलं तर परत तिचं नाटके चालू झाले. नीट बोलायचं, बोल सांगितलं ना, बोल सांगितलं ना. रडायला लागली. रडायचं पण करणार आहे का नाही? करणार आहे का रडायचं पण तू? गंदी मम्मी काय असतं गंदी मम्मी? फक्त बोल बोलले तर एवढा आरोळ्या मारती जोरा जोरात. काय केलं मी तुला, काय केलं सांग? हे झापड दिसतंय ना झापड, एक भेटल. बोल बोलले ना नीटवाणी.